स्वयंपाकात स्वादाची जान, डी एम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डी एम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डी एम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डी एम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डी एम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डी एम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल एक्क्याण्णव तीस ऐंशी बावीस पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
कोल्हापूर जिल्हा युज्ड कार डीलर असोसिएशन अंतर्गत इचलकरंजी युज्ड कार डीलर असोसिएशन काम करते. या संघटनेत पंधराशे सभासद जिल्ह्यात असून जवळपास दीडशे हे सभासद इचलकरंजी शहर परिसरातून जुन्या फोर व्हीलर गाड्यांचा खरेदी विक्रीचा व्यवसाय करतात. ही संघटना दोन हजार वीस साली स्थापन होऊन या संघटनेचा पाचवा वर्धापन दिन इचलकरंजी इथल्या राजीव गांधी भवन इथं तेवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता संपन्न होतोय. यात जिल्ह्यातून मोठ्या संख्येनं सभासद उपस्थित राहणार आहेत. सध्या डिजिटल मार्केटिंगमुळे मोठमोठ्या कंपन्या हा व्यवसाय करतायत. नवीन वाहन विक्री करणाऱ्या संस्था स्वतः जुन्या गाड्या खरेदी विक्रीचा व्यवसाय करतायत. आम्ही सर्वजण वेगवेगळ्या गावातून, तालुक्यातून हा व्यवसाय करतो, तेव्हा आपण सर्वांनी एकत्र येऊन व्यवसाय वाढीसाठी प्रयत्न करणं हा वर्धापन दिन साजरा करण्याचा उद्देश आहे आणि व्यवसायातल्या प्रशासकीय अडीअडचणी संबंधित अधिकारी आणि लोकप्रतिनिधींमार्फत शासन स्तरावर पाठपुरावा करावा ही अपेक्षा आहे. या कार्यक्रमासाठी खासदार धैर्यशील माने, आमदार राहुल आवाडे, प्रादेशिक परिवहन अधिकारी इचलकरंजीचे विजयराव इंगवले, कोल्हापूर इचलकरंजीसह परिसरातले सर्व सदस्य, पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित राहणार आहेत. अध्यक्ष शीतल दत्तवाडे, उपाध्यक्ष सुनील यादव, सेक्रेटरी सचिन जाधव, खजिनदार दीपक रानभरे आणि संचालक मंडळ अमित मुसळे, अवधूतराव मुळीक, अश्विन पडियार, शिवानंद शेठ, सचिन भूते, अनिल खंदारे, प्रकाश वाघमोडे, संजय मजले, मोहन डंबाळ, मोनेश्वर पप्पाने, पवन कुंभार, विल्सन डिसुझा, महेश स्वामी, प्रकाश बाबर आणि सर्व सभासद मंडळी यावेळी उपस्थित होते.